माजी सभापती संजय जांभळे यांचा असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शेकापचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना पाठिंबा. माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शेकापचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना पाठिंबा जाहीर केला असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आम्ही जीवाचे रान करून आमदार रवींद्र पाटील यांना विजयी केले, परंतु गेल्या 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात दुर्लक्ष केले. अतुल म्हात्रे यांना राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस यांचा पाठिंबा आहे. तसेच त्यांच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो आहेत. त्यामुळे तेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत असून येत्या 2 दिवसात प्रचारात त्यांच्यासोबत राहून त्यांना विजयी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.